खरं तर संक्रांत म्हटलं की डोळ्यासमोर येते पती पत्नीचं शुद्ध नातं. सौभाग्याचे प्रतीक म्हणून या सणाला स्त्रिया नटतात, सजतात आणि पतीच्या सौभाग्याचे प्रतीक म्हणून या सणाला स्त्रिया वाण देखील वाटतात. पण या संक्रांतीला काहीतरी वेगळंच घडलं. प्रेम केलं पण नवऱ्यावर नाही तर एका दुसऱ्याच व्यक्तीवर. त्या प्रेमात अडथळा येऊ नये म्हणून चक्क पतीला मारून टाकलं. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीत विवाहबाह्य संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या करून टाकली आणि त्यानंतर पती बेपत्ता झाल्याचा बनाव रचला. किंबहुना पती बेपत्ता असल्याची तक्रारही पत्नीने पोलीस ठाण्यात दिली. मात्र पोलिसांना संशय आला आणि हा गुन्हा संपूर्णपणे उघड झाला. याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. नेहा बाकर या महिलेने तिचा प्रियकर मंगेश शांताराम चिंचघरकर याच्याशी मिळून प्लॅन करत पती निलेश बाकरला हरणे बायपास येथील मोकळ्या जागेत नेलं. तिथे निलेश बाकर यांना मोठ्या प्रमाणात दारूचं सेवन करण्यास भाग पाडलं. त्यानंतर संशय येऊ नये म्हणून चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दापोली तालुक्यातील गिम्हवणे उगतवाडी येथील राहणाऱ्या नेहा बाकरने तिचा पती निलेश दत्ताराम बाकर हा बेपत्ता झाल्याची तक्रार दापोली पोलीस ठाण्यात दिली. या तक्रारीवरून पोलिसांनी बेपत्ता व्यक्तीचा तपास सुरू केला. चौकशीत तिने असं सांगितलं की ती ज्या हॉस्पिटलमध्ये काम करते तेथून रात्री साडे अकरा वाजता घरी आली, अशी माहिती तिने पोलिसांना दिली. पोलीस तपास केला असता आरोपी नेहा बाकरने कामावरून निघाल्याची जी वेळ सांगितली ती घरी येण्याची जी वेळ होती याबाबत पोलिसांना संशय आला. नेहा बाकरने या महिलेने तिचा प्रियकर मंगेश शांताराम चिंचघरकर याच्याशी मिळून एक प्लॅन केला आणि या प्लॅननुसार पती निलेश बाकरला हरणे बायपास येथील मोकळ्या जागेत नेलं. तिथे निलेश बाकर यांना मोठ्या प्रमाणात दारूचं सेवन करायला भाग पाडलं. त्यानंतर दोरीच्या साहाय्याने गळा आवळून त्याची हत्या करून टाकली. नंतर संशय येऊ नये म्हणून चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दापोली तालुक्यातील गिम्हवणे येथील उगतवाडी येथे राहणाऱ्या या नेहा बाकरने तिचा पती निलेश दत्ताराम बाकर हा बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवली. या तक्रारीवरून पोलिसांनी बेपत्ता व्यक्तीचा तपास सुरू केला. चौकशीत नेहा बाकरने ती ज्या हॉटेलात काम करते तेथून रात्री साडे अकरा वाजता घरी आल्याचं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी तपास केला असता आरोपी नेहा बाकरने कामावरून निघाल्याची जी वेळ तिने सांगितली आणि घरी येण्याची जी वेळ आहे याबाबत पोलिसांना दिलेली माहिती आणि प्रत्यक्षातील तपशिलात निघालेली माहिती यामध्ये मोठी तफावत दिसून आली.
दुसरीकडे बेपत्ता झालेल्या निलेश बाकरचा मोठा भाऊ दिनेश दत्ताराम बाकर याच्याकडे पोलिसांनी चौकशी केली असता त्याने वहिनीवर म्हणजे स्नेहा बाकरवर संशय व्यक्त केला. यानंतर पोलिसांनी बेपत्ता व्यक्तीची पत्नी म्हणजे नेहा बाकरचा अधिक तपास सुरू केला. या तपासात अनेक गोष्टी उघड झाल्या. आरोपी मंगेश चिचघरकर हा एक एस टी महामंडळाचा कर्मचारी आहे. तो मंडणगड डेपोमध्ये चालक म्हणून कार्यरत होता. या गुन्ह्याच्या उलगड्यानंतर त्याचे निलंबन अद्यापही झालं नसलं तरी मंडण तरी मंडणगड डेपो मॅनेजर यांनी त्यांच्या संदर्भातील अहवाल जिल्हा वाहतूक नियंत्रण कक्षाकडे पाठवलाय. आता या गुन्ह्याचा उलगडा नेमका कसा झाला यावर बोलताना पोलीस अधीक्षक संजय कुलकर्णी म्हणाले की दापोली पोलीस ठाणे येथे चौदा जानेवारीला निलेश दत्ताराम बाकड हरवल्याची तक्रार नोंदवली गेली. या तक्रारीवरून पोलिसांनी शोध घेण्यास सुरुवात केली. तपासात हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीची चौकशी करण्यात आली. त्यात पोलिसांना संशय आला. पत्नीचा संशय आल्यानंतर पोलिसांनी काही सीसीटीव्ही फुटेजही तपासले. त्यातून जी माहिती समोर आली त्यावरून हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीची अधिक खोलात जाऊन चौकशी करण्यात आली. त्यावेळी त्या महिलेने vivahbahya संबंधाच्या कारणाने मित्राच्या मदतीने नवऱ्याचा खून केल्याचं कबूल केलं. तसेच मृतदेहाच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून पालगड येथील एका विहिरीत टाकल्याचंही नमूद केलं. आरोपी महिलेने दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी पालगड येथील विहिरीतून एक मृतदेह बाहेर काढला. संबंधित महिलेविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई देखील सुरू आहे, असंही त्यावेळी त्यांनी नमूद केलं. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली खेड उपविभागीय पोलीस अधिकारी भनुजी औटी, पोलीस निरीक्षक विवेक अहिरे या संपूर्ण पथकाने या गुन्ह्याचा तपास केला. पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने निलेश दत्ताराम याचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. दापोली पोलीस ठाणे येथे रजिस्टर नंबर पंधरा दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे तीन एक, दोनशे अडतीस तीन पाच या कलमांच्या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला. आता एकंदरीतच आपण या संपूर्ण घटनेची माहिती घेतली. यामध्ये हेच लक्षात आलं की एका पत्नीने तिच्या प्रेमासाठी स्वतःच्या नवऱ्याचा खून करून टाकला. आता या घटनेकडे तुम्ही कुठल्या दृष्टिकोनाने बघता, तुमचा तो दृष्टिकोन नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.